बसल्या बसल्या टाइमपास करावं म्हणलं, जावं म्हणलं एखादी पोरगी बघायला. तर पोरगी बघायला जायचं म्हणलं असं माझ्या मनात विचार आला बरं का. विचार आला असं समोर एका शेतात मुलगी दिसली, बरोबर का. मग मुलगी दिसली, भीती तर लय वाटायची, काळीज नुसतं जवळ जायचं म्हणलं एक धाड धाड करायला लागलं. कशाचं काय, जसं जवळ जाईल का तसं धडधड करायला लागले. मी काय तुम्हाला खोटं सांगत नाही, खरं खरं चाललोय. बघा तुम्हाला दिसतच असेल मी आलेलो आणि पार तिच्या जवळ आलोय बरं का. आता भ्या वाटतंय जरा, तुम्हाला पण दिसेल आता स्क्रीनवर दिसली बघा. अहो, तुमचं नाव काय आहे?
आमचं नाव भागवतची बायको आहे.
भागवतची बायको.
हम्म म्हणजे आम्हाला कधी कुणी बघितलंच नाही. आम्ही पहिल्यांदाच तुम्हाला बघितलं, तुम्ही पहिल्यांदाच मला बघितलं.
असंच झालंय की, बरोबर आहे की मग.
हा, असंच झालंय हो.
बरं जाऊ दे, तुम्ही कुठं राहता हो मग?
तुमच्या घरात राहतोय आम्ही.
आमच्या घरात राहता हो.
हम्म.
बरं बरं, असू द्या असू द्या. मग एक काम करचाल का?
काय करता मी?
अं, रागाला तर नाही ना जाणार?
नाही.
बोलू का मग मी?
बोला.
खरं बोलू?
बोला म्हणलं की मग.
नाही, भीती वाटते हो. बा काय धडधड धडधड करायला लागलं, खोटं सांगा नाही खरं.
बघू.
बघा त्या काळजाच्या ठोक्यानं तुम्ही तर पळून चाललाय.